आज सकाळी शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक झाली आणि बैठकी त्या बैठकीमध्ये कुळगाव बदलापूर शहरातील बहुतांश प्रभागातील नगरसेवकांची यादी आम्ही फायनल केलेली आहे इच्छुक उमेदवारांची उमेदवारी आम्ही जवळजवळ निश्चित केलेली आहे त्याबरोबरच सर्वात महत्त्वाचं म्हणजे नगराध्यक्षपदाच्या उमेदवारावर चर्चा झाली चर्चे झाल्याच्यानंतर आम्ही एकच नाव सर्व मताने निश्चित केलेलं आहे आणि त्या नावाची शिफारस आम्ही जिल्हा कार्यकारिणी आणि प्रदेश कार्यकारिणीकडे करणार आहोत आणि ते नाव म्हणजे आपले आदरणीय शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांच्या सुविध्य पत्नी वीणा वामन म्हात्रे यांना आम्ही नगराध्यक्षपदाचं उमेदवार म्हणून शहर पातळीवर निश्चित केलेलं आहे आणि त्याच्यावर आम्ही एकनाथ शिंदेसाहेबांचं सा शिक्कामोर्तब करून घेणार आहोत साधारण केव्हापर्यंत हे सगळं निश्चित होईल कालावधीमध्ये शहर पातळीवर तर नाव निश्चित झालेलं आहे आणि त्याच्यामुळे फक्त औपचारिकताच शिल्लक राहील आणि ही औपचारिकता निवडणूक डिक्लेअर झाल्याच्या नंतरच तसं ते ऑफिशियल येणार परंतु नाव तर पूर्णपणे एकच नाव निश्चित आहे